श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे अग्निशमन यंत्रणेची चाचणी व प्रात्यक्षिक. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. दिवसेंदिवस रुग्णालयात इमारतीमधील घडत असलेल्या आगीच्या घटना लक्षात घेता यवतमाळ येथील श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागातर्फे कार्यान्वित करण्यात आलेले अग्निशमन यंत्रणेची दिनांक आठ ऑक्टोबर रोजी दुपारी साडेतीन वाजता चाचणी व प्रात्यक्षिक घेण्यात आली. सदर चाचणी व प्रात्यक्षिक दरम्यान महाविद्यालयाचे अधिशास्ता डॉक्टर श्री अनिल बत्रा तसेच सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागाच्या कार्यकारी अभियंता कुमारी नीता बोकडे व त्यांच्या विभागाचे सहकर्मी doctor R P Chavan, doctor Jai Rathod, doctor Smita Sontakke, doctor Ganesh Jadhav, doctor Jaywant Mahadani, doctor Shekhar Ghodeswar, doctor Vinod Rathod, doctor Borkar, doctor Santosh Bhosale, प्रशासकीय अधिकारी श्री संतोष झिंगे, डॉक्टर अमर सुरजुशे, डॉक्टर दुर्गेश देशमुख, डॉक्टर अरविंद कुडमेथे, डॉक्टर प्रगती बुल्ले, डॉक्टर हर्षलता चव्हाण, अधिपरिचारिका श्रीमती माया मोरे, महाराष्ट्र सुरक्षा बलचे प्रमुख श्री प्रदीप उबाळे, मेस्कोचे प्रमुख श्री आत्राम, श्री अशोक कोडापे यांच्यासह महाविद्यालयातील अध्यापक, नर्सेस, कर्मचारी व सुरक्षा रक्षक उपस्थित होते. यावेळी या सर्वांना fire extinguisher, fire hydrant system, fire alarm, fire sprinkler या सर्व यंत्रणेचे प्रात्यक्षिक मे जेनेटेक कंपनीच्या अभियंताकडून करून दाखवण्यात आले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा ब्ल्यू स्टॉर्म टीव्ही न्यूज.